नमस्कार, मी Dr Pradeep Talwalkar. मी मधुमेह तज्ज्ञ बनून मुंबईत गेले 40 वर्ष प्रॅक्टिस करीत आहे आणि मी मधुमेहाचा रहेजा हॉस्पिटलमध्ये प्राध्यापक आहे. त्याआधी मी मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये मेडिसिनचा प्राध्यापक होतो. आज मी तुम्हाला टाईप 2 डायबिटीज बद्दल, प्रकार 2च्या मधुमेहाबद्दल काही गोष्टी सांगणार आहे. प्रकार 2चा मधुमेह सर्वसाधारणपणे 20शीत, 30शीत आणि 40शीत सुरू होतो आणि तो एक काही अपवाद वगळता जीवनसाथी बनतो. त्याला आपल्याला आयुष्यभर सांभाळावा लागतो आणि त्याची निगा राखावी लागते. ब्लड शुगर नेहमी काबूत ठेवावी लागते आणि ब्लड शुगर बरोबर वजन, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल इत्यादी गोष्टी पण काबूत ठेवाव्या लागतात. साधारण 95% भारतीय लोकांना जो मधुमेह असतो त्यापैकी 95% लोकांना प्रकार 2चा मधुमेह असतो. हा मधुमेह नुसता ब्लड शुगरचा विकार नाही आहे. गैरसमज असा आहे की मधुमेह म्हणजे blood sugar control केली की सर्व काही होतं आणि आपलं आगामी जीवन सुखकारक होतं, पण तसं नाही आहे. ब्लड शुगर बरोबर इतर बरेच आजार जडण्याची मधुमेह व्यक्तींना संभावना असते. त्यात मुख्यत्वे करून ब्लड प्रेशरचा आजार, त्यामुळे होणारे किडनी आणि हृदयविकाराचे आजार, स्थूलत्व येणे, त्यामुळे हृदयविकार आणि किडनी विकार आणि ब्लड प्रेशर बळावणं वगैरे इत्यादी बऱ्याच गोष्टींना मधुमेही लोकांना सामोरे जावं लागतं. आणि मधुमेह लोकांचं जीवन जर सुखकर करायचं असेल तर फक्त ब्लड शुगर कंट्रोल करून काही उपयोग होत नाही. त्याबरोबर ह्या गोष्टींना म्हणजे ब्लड प्रेशर, किडनीचे विकार, हृदयाचे विकार, कोलेस्ट्रॉल ह्या गोष्टींना प्रतिबंध करावा लागतो. आणि जर प्रतिबंध करणं अगदी शक्य नसेल, कारण जेव्हा मधुमेहाचं निदान होतं त्याला उशीर झालेला असेल आणि तो प्रमाणे थोड्या अधिक प्रमाणात हे विकार सुरू झालेले असतील, तर कमीत कमी या विकारांचा पुढील प्रवास काबूत ठेवण्यात यश आलं तरच मधुमेही माणसाचं जीवन सुखकर होतं. ते नुसतं ब्लड शुगर कंट्रोल करू नका, त्याच्याबरोबर आपली कंबर कंट्रोलमध्ये ठेवा, वजन कंट्रोलमध्ये ठेवा, BMI कंट्रोलमध्ये ठेवा, ब्लड प्रेशर 130/80हून कमी ठेवा, LDL cholesterol 100हून कमी ठेवा आणि काही जोखमी असल्या तर 70हून कमी ठेवा आणि किडनीच्या विकारांना प्रतिबंध करा, हृदयाच्या विकारांना प्रतिबंध करा. हे सर्व करताना ब्लड शुगरचा कंट्रोल केलाच पाहिजे. पण पूर्वीची ट्रीटमेंट आणि हल्लीची ट्रीटमेंट याच्यात जमीन आसमानाचा फरक झाला आहे. 2 दशकापूर्वीपर्यंत आपल्याकडे जी औषधं होती ती फार कमी औषधं होती. ती रक्त काबूत ठेवण्या, रक्तातील साखर काबूत ठेवण्यात फार गुणकारक होती, पण त्यामुळे वजन वाढायचे, एकाएकी शुगर कमी होण्याचा धोका असायचा आणि ती औषधं प्रतिबंधक औषधं म्हणून त्यांचा काही फारसा उपयोग होत नसे. म्हणजे हृदय विकार प्रतिबंधक, ब्लड प्रेशर प्रतिबंधक, वजन वाढीला विरोध करणारी किंवा किडनी रोगांना प्रोटेक्शन देणारी अशी ती औषधं नव्हती.
पण एक चांगली बातमी तुम्हाला सांगतो, गेल्या 10-15 वर्षात जो मधुमेहाच्या ट्रीटमेंटमध्ये जो आमूलाग्र बदल झाला आहे, मी मगाशीच म्हणालो, ते का असं म्हणालो, तर हल्लीची जी औषधे आहेत, उदाहरणार्थ SGLT2 inhibitors, GLP-1 analogues, ही इतकी गुणकारक आहेत, ती तर ब्लड शुगर कंट्रोल करतातच, पण त्याबरोबर ह्या सर्व व्याधींना प्रतिबंध करतात. मधुमेहाचे जीवन जे कष्टदायी असतं, त्याची आयुर्मर्यादा ती 60-8 वर्ष कमी असते, ती का असते? हृदयविकारामुळे आणि किडनीच्या विकारामुळे. म्हणूनच जर किडनीचे विकार आणि हृदयाचे विकार आपण ब्लड शुगर करता करताच त्यांना आपण प्रतिबंध केला किंवा जडलेल्या विकारांच्या पुढच्या प्रवासाला जर आपण प्रतिबंध केला तर मधुमेहाचं जीवन सुखकर होतं, त्यांची आयुर्मर्यादा सर्वसामान्य माणसांच्या आयुर्मर्यादे एवढी होते आणि त्यांना पुढच्या आयुष्यात कॉम्प्लिकेशन न होता ते सुखी राहतात. ही औषधं कुठची? तर SGLT2 inhibitors आणि GLP-1 analogues. या दोन औषधामधला फरक काय? तर SGLT2 inhibitors या औषधांची किंमत माफक आहे, त्यांचे साईड इफेक्ट्स कमी आहेत आणि ती फक्त तोंडी स्वरूपात असतात. या विरुद्ध GLP-1 analogues ही औषधं ती पण तितकीच चांगली आहेत, किडनीला प्रतिबंध करण्यासाठी, हृदयविकाराला प्रतिबंध करण्यासाठी, वजन वाढीला प्रतिबंध करण्यासाठी, ब्लड शुगर तर काबूत ठेवूनच या सर्व गोष्टी करण्यासाठी, पण ती बऱ्याच वेळाला इंजेक्शन या स्वरूपात असतात किंवा तोंडी या स्वरूपात आता आली आहेत, तरी पण त्याची मासिक किंमत 9,000 रुपयाहून जास्ती असते. एवढी मासिक किंमत आपल्याला ती औषधं खरेदी करण्यासाठी मोजावी. तर आजची ट्रीटमेंट काय आहे? ब्लड शुगर कंट्रोल करा आणि किडनीच्या विकारांना प्रतिबंध करा. त्याच्यासाठी SGLT2 inhibitor हे औषध उत्तम औषध समजलं जातं. नुसता प्रतिबंध करत नाही, ज्या लोकांना किडनीचे विकार जडले आहेत त्यांना किडनीला पुढे प्रोटेक्शन मिळतं आणि किडनीच्या विकारांचा पुढे घसरण्याचा वेग मंदावतो. त्याचप्रमाणे हृदयविकाराविरुद्ध प्रोटेक्शन आहे, ज्यांना हृदयविकार आहे त्यांना हा पुढे वाढण्याचा वेग मंदावू शकतात. ही औषधं वजन कमी करू शकतात आणि ही औषधं आपल्याला एकाएकी ब्लड शुगर कमी होण्याच्या धोक्यापासून म्हणजे हायपोग्लायसेमियाच्या धोक्यापासून वाचवतात. तर मला आज आपल्या सर्वांना काय सांगायचं आहे की मधुमेह म्हणजे फक्त ब्लड शुगर कंट्रोल नाही, मधुमेह म्हणजे इतर बऱ्याच गोष्टींवर काबू ठेवणं आहे. आणि आज अशा प्रकारची औषधं आहेत ती एकाच वेळी ब्लड शुगर कंट्रोल करता करता या गोष्टींवर काबू ठेवू शकतात. पण ती औषधं आपण वापरली पाहिजेत. आपण अशा तज्ज्ञांकडे गेलं पाहिजे की ज्यांना ह्या औषधांबद्दल संपूर्ण माहिती आहे, ती कधी वापरायची, कुठे वापरायची, कुठच्या पेशंट त्यामध्ये त्या औषधानेच ट्रीटमेंट सुरू करायची इत्यादी. म्हणून आज आपलं भविष्य चांगलं आहे, अशी औषधं आपल्या हातात आहेत, त्याचा तुम्ही योग्य वापर करा. नुसतीच ब्लड शुगर कंट्रोल करू नका. किडनीच्या विकारांना, हृदयाच्या विकारांना, कोलेस्ट्रॉलच्या वाढीला, ब्लड प्रेशरला प्रतिबंध करा. मधुमेहाला काबूत ठेवा, मुठीत ठेवा आणि तुमचे सुखी जीवन पुढे जगा. Thank you.